देसाईगंज वडसा ते आरमोरी तालुक्यातील रेल्वे बांधकामासाठी अवैध मुरुम उत्खनन करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाईला दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तत्काळ निलंबनाची कारवाई करा, अशी मागणी राष्ट्रीय मानवाधिकार जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा वाघाडे यांनी केली आहे.
गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी व वडसा तालुक्यात रेल्वे विभागाला शासकीय जमिनीतून मुरूम उत्खननाची परवानगी दिली, पण शासकीय नियमानुसार त्यांना सकाळी 6 वाजतापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंतच्या वेळेची मर्यादा असताना सुद्धा कंत्राटदार 24 तास उत्खनन करत होते. JP व VRS company असे दोन कंत्राटदार मिळून रेल्वेचे काम करत असून त्यांनी आरमोरी व वडसा येथे रॉयल्टीपेक्षा अधिक मुरूम उत्खनन केलेले आहे. सदर प्रकरणाची तक्रार देऊन सुद्धा संबंधित तहसीलदार व उपविभागीय अधिकारी हे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत आहे. यामध्ये कर्मचारी व कंत्राटदार यांच्यात संगनमत असल्याने यावर कारवाई करण्यात दिरंगाई करत आहेत. तरी सदर प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून तात्काळ कंत्राटदारावर दंड आकारण्यात यावे, अन्यथा उपविभागीय अधिकारी कार्यालय वडसासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करणार असल्याचे राष्ट्रीय मानवाधिकार जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा वाघाडे यांनी सांगितले.